शासनानं कर्जमाफी द्यावी आणि सक्तीची वसुली बंद करावी या मागणीसाठी शेतकरी समन्वय समिती आणि आदिवासी सहकारी संस्थेच्या वतीनं 18 महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयासमोर धरणं आंदोलन सुरू आहे. शासकीय पातळीवर हे आंदोलन बेदखल करून राज्यकर्त्यांनी बळीराजाला आर्थिक खाईत लोटल्याची भावना आंदोलकांमध्ये निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी घंटानाद आंदोलन सरकारचा निषेध नोंदविला. कैलास बोरसे यांनी शेतकऱ्यांची भूमिका स्पष्ट केली आहे.
नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेची सक्तीची कर्जवसुली सुरू केली आहे, ती तात्काळ बंद करण्यात यावी या मागणीसाठी 1 जून 2023 पासून जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांच्या समोर धरणे आंदोलन सुरू आहे. 18 महिने झाले तरी राज्य शासनाने आणि जिल्ह्यातील सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांनी व सहकार विभागाच्या कुठल्याही मंत्र्याने याची दखल न घेतल्याने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर घंटानाद आंदोलन या ठिकाणी शासनाला जाग यावे म्हणून सुरू करण्यात आलेलं आहे. शासनाने ही सक्तीची कर्ज वसुली मान्य जिल्हाधिकारी यांनी 100 दिवसाचा ॲक्शन प्लॅन जो तयार केलेला तो तात्काळ रद्द करण्यात यावा व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी व जिल्हा मध्यवर्ती बँकेने संपूर्ण सक्तीची कर्जवसुली तात्काळ बंद करण्यात यावी. राज्य शासनाने सर्व शेतकऱ्यांचं, थकबाकीदार शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ करावं व सातबारा खाते उतारा विधानसभेच्या निवडणुकीत दिलेले आश्वासन तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही करतो. कैलास बोरसे, महाराष्ट्र राज्य 938 आदिवासी सहकारी संस्था समन्वय शेतकरी समन्वय समिती, नाशिक.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिकचे असूनही या आंदोलकांना न्याय मिळत नसल्यानं ही शोकांतिका म्हणावी लागेल. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.